नाना म्हणायचा नका देऊ दा, आता वडतायत वडतायत. असे हात ओढले की वाटलं इथनं तुटतंय आणि इथनं तुटतंय. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हणलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज? पण ठरवलं होतं आज चिडायचं नाही, गप बसायचं, सगळ्याला सारखं असं असं करायचं. त्याच्या कोण येतंय सांगताय चारशे चाळीसचा करंट येऊ, तुझ्या घरचा आहे काय करंट? आमचा करंट अजून तू बघितलेला नाहीये.
कारण खऱ्या अर्थाने ज्यांना ऐकण्यासाठी आपण इतका वेळ झालंय थांबलोय. सिंहासारखं काळीज आहे, वाघासारखी चाल आहे.
आता तू खाली बस. सगळ्या महाराष्ट्राला माहितीये मला असलं कौतुक केलेलं आवडत नाही. पंचवीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली. तू नको साथ देऊ, तू ग बस. आता होय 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 बाबा होय. तर ही मला शिकवायला चाललंय, आता असं बोला, आता तसं बोला, हे असं करा, हे तसं करा. माझं पार्ट टक्कल ना टक्कल पडलंय तरीही शिकवतोय. आता काय करू बाबाला? बाबा लोक अशीच असतात बघा, सगळं बाबा लोकांचं ऐकावं लागतं. कुठल्या बाबा लोकांचा तुम्ही विचार करा मित्रांनो. यामध्ये